मुलांनो, आज आपण हातच्याची दोन अंकी संख्यांची बेरीज कशी करावी ते पाहणार आहोत. चला तर मग एक गणित घेऊया. छत्तीस अधिक अठ्ठेचाळीस. आता या गणिताची मांडणी आपण या रखान्यामध्ये करूया. अगोदर या ठिकाणी या बाजूला दशक लिहितात, या बाजूला एकक लिहितात. इकडे आता छत्तीसमध्ये तीन दशक आणि सहा एकक आहेत, आपल्याला स्थान ओळखता येतं. अधिक चार दशक आठ एकक, अशा प्रकारे आपण मांडणी केलेली आहे. आता आपण काय करूया, सहा अधिक आठ. आता सहा बोटं काढायची आणि आठ बोटं काढायची म्हणलं तर आपल्या हाताला असतात पाच आणि पाच, एका हाताला पाच बोटं असतात, दुसऱ्या हाताला पाच बोटं असतात. मग आपल्याला हे काढणं शक्य नाही. परंतु आपण एक काय करायचं, वर दिलेली जी संख्या आहे म्हणजेच सहा, वरच्या संख्ये एवढे बोटं काढायची, म्हणजे पुढे मोजून आपण बेरीज करायला शिकायची. सहा बोटं काढायचे किंवा सहा रेषा किंवा सहा ठोकळे घेऊया. आता मी या ठिकाणी सहा रेषा मारतो, एक दोन तीन चार पाच सहा. तुम्ही बोटं काढू शकता किंवा ठोकळे घेऊ शकता, रेषा मारून करू शकता. सुरुवातीला आपण हातच्याची बेरीज कशी असते ते शिकतोय आपण. सहा रेषा काढल्या आणि खाली दिलेला जो अंक आहे या अंकाच्या पुढे या सहा रेषा मोजायच्या. खाली दिलेला अंक कोणता आहे? आठ. आठच्या पुढे मोजूया. आता आपण हे डोक्यात ठेवायचं की आठ आपले आहेत आणि आठच्या पुढे मोजायचे. आठच्या पुढे म्हणजे काय? नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. आता चौदा हे आले चौदा. मग आता इथं चौदाच्या चौदा लिहायचे का? संख्या बघा जरा, हा आहे एक आहे दशक आणि चार आहेत एकक. मग आता एककाच्या घरामध्ये आपल्याला एकच एककच लिहावं लागेल. चार हे एकक आहेत म्हणून चार एकक ह्या एककाच्या घरात आणि दशकातला एक हा दशकाच्या घरात, याला म्हणायचं आपण हातचा घेणं. या चौदातले चार खाली लिहिले आणि एक हातचा आपण वर लिहिले, वर डोक्यावर घेतले. आता मात्र या ठिकाणी तीन अंकांची बेरीज करायची आहेत आपल्याला. कोणत्या? तर एक, तीन आणि चार. मग आता मगाशीप्रमाणेच वर दिलेल्या अंका एवढे आपण रेषा काढूया. एक, दोन, तीन आणि वर अजून एक आहे इकडे. हा विसरतो आपल्याला बऱ्याचदा हातचा घ्यायचा, त्यामुळं हातचा विसरायचा नाही. आता चारच्या पुढे आपण मोजूया. पाच, सहा, सात, आठ. उत्तर आलं चौऱ्याऐंशी. चा आठ दशक चार एकक चौऱ्याऐंशी. पुन्हा एक गणित करून पाहूया आपण आता. चौसष्ट अधिक चौसष्ट अधिक सत्तेचाळीस. आता मांडणी करूया आपण. आता रखाने न मारता मांडणी करूया. चौसष्ट अधिक सत्तेचाळीस करूया बेरीज. आता आपण रेषा न मारता पुढे मोजून करणार आहोत. किती? सातच्या पुढे चार घरं. वर किती अंक आहे? वरच्या अंका एवढे आपण बोटं काढूया. हे चार, चार, सातच्या पुढे मोजायचे मग आता आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा आले. मग आता अकराला अकरा लिहू का? तर नाही. यातला एकक कोण आहे? हा एकक आहे. मग हा एकक इथं येणार आणि हा जो दशक आहे तो दशकाच्या घरात दशकाच्या वर लिहायचा आपण. आता आपण बेरीज करताना पुढे आपण करूया. तीन अंकांची बेरीज करायची. आपण काय ठरवलं आहे की वरच्या अंका एवढे बोटं काढायचे. आता आपल्याला सहा बोटं काढावं लागतील. हे आहेत पाच आणि दुसऱ्या हाताचे एक सहा आणि परत हातचा एक सात, असे आपल्याला सात घ घरं पुढे मोजावं लागतील. मग चारच्या पुढे सात घरं मोजत गेलो तर सात आणि चार अकरा. मग अकराला अकरा उत्तर येईल. म्हणजेच या गणिताचं उत्तर आलं एकशे अकरा.